सर्वप्रथम सर्व नंदुरबारवासियांना भारताच्या 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज हा प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना माझ्या मंत्रिपद ह्या कारकिर्दीमधील पहिलाच हा ध्वजारोहणाचा सोहळा आहे आणि माझ्या आठवणीमध्ये हे कायम राहील की नंदुरबार सारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी ध्वजारोहण करण्याचा सन्मान आज मान आज मला मिळाला, ही माझ्या आठवणीमध्ये कायम राहील. आजच्या ह्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याच्या निमित्ताने इथे उपस्थित विधान परिषदचे सदस्य चंद्रकांतजी रघुवंशीजी, विधानसभा सदस्य राजेश पाडवीजी, विधानसभा सदस्य आमशा पाडवीजी, ह्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी श्रीमती मिताली सेठीजी, पोलीस अधीक्षक श्री श्रवण दलजी, मुख्य कार्यकारी अधिकारी नंदुरबार नमन गोयलजी, अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगरे, सहाय्यक जिल्हाधिकारी श्रीमती अंजली शर्माजी, उपस्थित सर्व मान्यवर, आज मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे नंदुरबार जिल्ह्याच्या ठिकाणी आज आपण 77वा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतोय. बोलण्यासारखं बरंच काही आहे, परंतु मी अधिक वेळ घेणार नाही. अर्थातच राज्यमंत्री म्हणून, मंत्रिमंडळाचा सदस्य म्हणून नंदुरबार जिल्ह्याच्या ठिकाणी आज पहिल्यांदाच माझं येणं होत आहे आणि अधिकारी महोदयांकडनं विविध माहिती एकत्रित करत असताना एक गोष्ट मात्र नक्कीच जाणवली की आपल्या ह्या जिल्ह्याच्या विकासाकरिता आजपर्यंत शासनाने केलेले प्रयत्न हे नक्कीच यशस्वीरित्या आपण इथे पार पाडत आहात, त्याची अंमलबजावणी अतिशय उत्तमरित्या आपण करत आहात. मी त्याबद्दल आपल्या मनापासून अभिनंदन करतो, आपल्या सर्वांचं मनापासून मी त्याला शुभेच्छा देतो.
प्रजासत्ताक दिनाबद्दल मला आपल्या सर्वांना वेगळ्याने सांगण्याची आवश्यकता नाही. हा सोहळा आपण का साजरा करतो? आजच्या दिवशी संविधान अंमलात आलं आणि मुळात ह्या संविधानामुळेच ह्या ट्रायबल प्रदेशासारख्या दुर्गम भागाला देखील समान न्याय द्यायचा अधिकार ह्या आपल्या संविधानाने आपल्याला मिळवून दिला. 100% आरक्षित असलेल्या जागांवरती लोकप्रतिनिधी निवडून येतात. आपले सर्व आमदार महोदय देखील हे ट्रायबल कास्टमधूनच येतात आणि आपल्या या विभागाला सगळ्या दृष्टीने न्याय द्यायचा प्रयत्न सगळेच लोकप्रतिनिधी एकत्र मिळून करत असतात. परंतु माझं नेहमीच म्हणणं राहिलंय की शासनाच्या योजना अनेक होतात, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी जोपर्यंत शासन आणि प्रशासन हे जोपर्यंत एकत्र येणार नाही तोपर्यंत कुठली योजना ही यशस्वी होऊ शकत नाही. आणि म्हणून माझा विश्वास आहे की आजपर्यंत केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, आपल्या योजना राबवण्यासाठी नक्कीच आपले लोकप्रतिनिधी आणि प्रशासन हे एकत्र मिळून इथे यशस्वीरित्या काम करतील असा विश्वास दर्शवतो. अनेक योजना ह्या जिल्हा स्तरावरच्या आणि राज्य स्तरावरच्या देखील राबवल्या जात आहेत. आज 5 खात्याचा राज्यमंत्री असताना ग्रामविकास सारखं महत्त्वाचं खातं आहे. मगाशी चर्चेमध्ये एक गोष्ट लक्षात आली, आज महसूल खातं देखील आहे राज्यमंत्री म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन की आपल्या जिल्ह्यामध्ये उमेद अभियान आपल्याकडे हे यशस्वीरित्या इथे राबवलं जातंय. आपल्या सर्वांना कल्पना आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आज सरकार काम करत असताना एक अतिशय चांगली योजना ती म्हणजे उमेद मॉल सारखा एक चांगला प्रकल्प आपण समोर आणलेला आहे. महाराष्ट्रामधील प्रत्येक जिल्ह्यामध्ये बचत गटांनी करत असलेल्या उद्योगांना चालना देण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी महिला बचत गटांनी तयार केलेल्या वस्तू विकण्यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना मार्केट उपलब्ध करून देण्यासाठी आपण उमेद मॉल आपण ही योजना आपण आणलेली आहे. आणि त्याच्या अंतर्गत आपण महाराष्ट्रामधील प्राथमिक तत्वावरती 12 जिल्ह्यांना आपण त्यामध्ये प्राधान्य दिलेलं आहे. नंदुरबार जिल्हा त्याच्यामध्ये जरी नसला तरी सुद्धा मी आजच त्याच्या सूचना केलेल्या आहेत की आज ग्रामविकास राज्यमंत्री म्हणून मंत्री महोदयांची मी स्वतः चर्चा करेन, मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करेन आणि पुढचा टप्पा ज्यावेळी असेल त्याच्यामध्ये नंदुरबार जिल्ह्याला 100% प्राधान्य दिलं जाईल आपल्याचं तिथे मानस आपला राहील. आज आरोग्यदृष्ट्या नक्कीच आपल्या जिल्ह्याकडे विशेष लक्ष देण्याची आवश्यकता आहे, परंतु दोन तीन गोष्टी या ज्या ज्या माझ्या निदर्शनास आल्या त्या म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की आरोग्यदृष्ट्या जो काही आपण निधी शासनाचा उपलब्ध होतो त्यामध्ये सिकलसेल असलेल्या रुग्णांसाठी अनेक योजना आहेत, मग त्यामार्फत देखील, परंतु त्याची अंमलबजावणी करण्यासाठी किंवा त्याचं निर्मूलन करण्यासाठी आपल्याकडे जवळपास मला वाटतं 8 लाख तपासण्यांचं नियोजन हे करण्यासाठी जवळपास 3.5 लाखाहून अधिक नागरिकांची तपासणी पूर्ण झालेली आहे आणि जवळपास 1000पेक्षा जास्त दिव्यांग रुग्णांचे प्रमाणपत्र देखील आपण देण्यात आलेले आहे. मला वाटतं आरोग्य विभागामध्ये होत असलेले काम हे नक्कीच उल्लेखनीय आहे. मी आपल्या मनापासून त्याबद्दल अभिनंदन करतो आणि अशीच आपली वाटचाल ही आरोग्य विभागामध्ये पुढे देखील चालत राहील असे मी मनापासून शुभेच्छा देतो. विशेषतः जिल्हाधिकारी महोदयांचे मी मनापासून अभिनंदन करेन, कारण मला वाटतं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हेल्थ ॲक्शन सेंटरद्वारे आपण जवळपास 3,500पेक्षाही जास्त म्हणजे उच्च जोखीमाच्या गर्भवती मातांना आणि जवळपास 750 उच्च जोखीमधल्या बालकांचं सातत्यपणे ट्रॅकिंग करून त्यांचं वेळेत हस्तक्षेप करून त्यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन करून बालमृत्यू रोखण्याचं काम आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत हे यशस्वीरित्या राबवलं गेलं. मी त्याचं देखील मनापासून अभिनंदन करतो. मला कल्पना आहे की आज पालकमंत्री आज इथे आज या जिल्ह्याला पालकमंत्री जरी नसले तरी सुद्धा नियोजनमार्फत जो काही आपला DPDCचा फंड येतो, आपले लोकप्रतिनिधी आहेत, आमदार महोदय असतील, खासदार महोदय असतील, यांच्या सहकार्याने 100% आपल्या DPDCचा निधी खर्च होण्याकरिता ज्या काही उपाययोजना करायच्या तर नक्कीच आपल्यामार्फत केल्या जातील हा विश्वास दर्शवतो. आणि शेवटी आज केंद्र शासनामार्फत किंवा राज्य शासनामार्फत ज्या काही योजना राबवल्या जातात त्याच्यामध्ये रोजगार हमीसारखी एक महत्त्वाची योजना, मनरेगासारख्या महत्त्वाच्या ज्या काही स्कीम्स आहेत त्या राबवण्याकरता मला वाटतं आपल्याकडचं होणारं जे मायग्रेशन आहे, मगाशी चर्चेमध्ये एक गोष्ट समोर आली की आपल्याकडे आपण महाराष्ट्र आणि गुजरातच्या आपण सीमेवरती असल्यामुळे अनेक रोजगाराच्या संधी ह्या राज्याच्या पलीकडच्या बाजूला उपलब्ध असल्यामुळे काही मोठ्या प्रमाणात मायग्रेशन देखील आहे. आणि म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त रोजगाराची निर्मिती होण्यासाठी आपल्या जिल्ह्यामध्ये असलेल्या तरुणांना जास्तीत जास्त इथे इंडस्ट्रीज उभ्या करून त्यांना त्यांच्या हाताला काम कसं मिळेल, त्यांना रोजगार कसं उपलब्ध करून देता येईल ह्यासाठीचे नक्कीच प्रयत्न हे आपल्या शासनाकडून केले जातील आणि त्यामध्ये नक्कीच आपली अग्रेसर भूमिका असेल हा शब्द मी आज आपल्या सर्वांना ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देईन. आज संविधान म्हटल्यानंतर आपल्या सर्वांना माहिती आहे, राजकारण एका बाजूला, परंतु सबंध जगामध्ये सर्वात मजबूतीने उभं असलेला कुठला देश असेल तो भारत देश आहे. तो फक्त आणि फक्त आपल्या संविधानाच्या जोरावरती आहे. आपण जात पात धर्म न मानता संविधानाने आपल्या देशाला एक ठेवलेला आहे आणि एकी अशीच आपली कायम ठेवण्याकरिता आपण सर्वांनी आज या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने इथे उपस्थिती दर्शवली. मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि अधिक वेळ न घेता मी पुन्हा एकदा मगाशी त्याचा उल्लेख केला, पुनरुच्चार करेन की शासन आणि प्रशासन या दोन्ही घटक जर का एकत्र येऊन काम केलं तर नक्कीच आपल्या नंदुरबार जिल्ह्याचा विकास होण्याशिवाय राहणार नाही. आणि आज जरी मी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने फक्त झेंडावंदनाच्या निमित्ताने आलेलो असलो तरी सुद्धा पुढच्या 3 ते 4 महिन्याच्या कालावधीमध्येच प्रत्येक तालुक्याला मी स्वतः भेट देणार आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्या या सगळ्या योजना कशा पद्धतीने राबवल्या जात आहेत, ग्रामविकास असेल, महसूल असेल, अन्न औषध प्रशासन असेल किंवा आपलं गृह खातं असेल, आपलं अन्न नागरी पुरवठा असेल, या सगळ्या खात्यामधल्या योजना या राबवण्याकरिता नक्कीच माझ्याकडनं देखील तितके यशस्वी पावलं उचलण्याचा माझा प्रयत्न राहील. मी पुन्हा एकदा आपणा सर्वांना आज आपण साजरा करत असलेल्या 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
बालविवाह प्रतिबंध शपथ होते. सगळ्यांना आपल्याला शक्य असेल आपण आपापल्या जागेवर उभं राहून आपला उजवा हात पुढे करून आपण ही बालविवाह प्रतिबंध शपथ घ्यायची. मी शपथ म्हणतोय. आम्ही नंदुरबार जिल्हावासी अशी प्रतिज्ञा करतो की आम्ही मुलींचे लग्न 18 वर्षाच्या आत व मुलांचे लग्न 21 वर्षाच्या आत करणार नाहीत. आम्ही बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही. तसेच बालविवाहास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणार नाही. बालविवाहाने मुला मुलींच्या शैक्षणिक, सामाजिक, मानसिक तसेच शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात याची आम्हाला जाणीव आहे. तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे हे आम्हास माहीत आहे. बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही चाइल्ड हेल्पलाईन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद. यानंतर.